500 का सेल, 500 का सेल.
अरे वाह, इतना सब कुछ 500 में या फिर एक एक चीज 500 में?
सभी चीज 500 में.
अरे, इतना सारा माल कहाँ से आया?
फुल ब्लॉग में देखे.
चलो, फुल ब्लॉग करते हैं.
Welcome to my channel. आज आपण आलेलो आहे कल्याणला, तर आपण आज पार्ट 2 बघणार आहोत. मग आपण बघू, चला पार्ट 2.
बाई माझी आई.
पहिला पण बघतोय बॉटल.
हा, तर आम्ही या चार चार बॉटल आणलेल्या आहेत सगळ्यांसाठी.
दीदी, अजून एक कुठे गेली? सगळ्यांसाठी बॉटल आहेत चार.
हा, तर मग ही आहे, तुम्ही पाहू शकता.
ही कुठली कलर आहे?
हा कोणता कलर आहे आरुष?
हा व्हाईट.
येलोइश. हा येलोइश कलर आहे. हा पण हा नाही, हा ब्लू कलर आहे. शकता या बॉटल किती चांगल्या आहेत. हे बघा, ह्याच्या आतमध्ये काच पण आहे, तुम्हाला दाखवतोय. जर ह्याच्यामध्ये आपण थंड पाणी टाकलं थंडच राहील आणि गरम पाणी टाकलं ते गरमच राहील.
हे गरमीसाठी भरपूर चांगली आहे.
आणि या आम्ही घेतल्या कल्याण मार्केटमधून ओनली 50 रुपीजमध्ये. चला, आता आपला नेक्स्ट आयटम दाखवा आरुष आपला.
दीदी, जापान मधून आली आहे ना?
हो.
दोन टिफिन.
हा, तुम्ही पाहू शकता हे दोन टिफिन, एक आहे आरुषचा आणि एक आहे माझा. बघा, हा टिफिन आहे माशा अँड the बेअरचा आणि हा कोणता टिफिन आहे?
आपलं नाही, आपण क्रोकोडाईल.
वाव, सुंदर. आपण नेक्स्ट टिफिन बघू, नेक्स्ट गोष्ट बघूया. हे आहे छोटे छोटे कपडे. हे कोणासाठी आहेत?
ते बघ.
हे कपडे आहेत जयसाठी. आपण बघूयात. हा जयसाठी आहे. बघा, हा टॉप सुंदर आहे.
पार्टी पण आहे पॅन्ट.
वाव, अमेझिंग, ब्युटिफुल, मस्त आहे ना?
हा माझा आहे.
चला, आणि हे कपडे आहेत आरुषचे, दोन दोन आहेत.
हा माझा
हे बघा, अजून एक आहे. हा बघा, हा टॉप आहे आणि हा 3/4 आहे.
आणि ही पॅन्ट पण आहे दोन.
हे बघा, हे आरुषचे. हे बघा, अजून एक आहे.
पॅन्ट आहे
हे बघा, इथे पॅन्ट पण आहे.
तो पण आवडतोच आहे.
माझी.
करू नकोस हा. आरुष, आपला नेक्स्ट आयटम दाखव.
नेक्स्ट आयटम आहे बॅग.
आरुषची स्कूल बॅग बघा, मस्त आहे ना?
आतमध्ये
थांबा. तर ही आम्ही कल्याण मार्केटमधून फक्त 250 रुपीजमध्ये घेतली. छान आहे ना?
आणि आतमध्ये बघू पण शकतो.
तुम्हाला पण पाहिजे असेल तर तिकडे या. हे बघा, चांगली क्वालिटी आहे.
आणि कमेंट्स मध्ये तुमचं गाव सांगा.
चला, आपला नेक्स्ट आयटम दाखवा.
नेक्स्ट
काय करशील तरी काय?
हे बघा,
मोटर आल्यावर काय करेल काय माहिती.
अगं पॉज केलेस? तर हा आहे टी शर्ट. हे बघा, मस्त आहे ना?
ही आहे पॅन्ट.
हा, तर हे आहे आरुषच्या पप्पांसाठी. चला, हे आहे सीझर. ह्याच्यामध्ये स्मॉल आणि बिग दोन्ही प्रकारचे सीझर्स. हे फक्त आम्हाला 50 रुपीजमध्ये अवेलेबल झाले. नेक्स्ट काय आहे? हे आहे 3 गॉगल्स. बघा, मी तुम्हाला घालून पण दाखवतो.
मीच आहे माझा.
हा. कसा वाटतंय?
आरशात बघ ना.
काय ना अजून.
तर आम्ही गॉगल आता टाकतोय.
रिटर्न. नेक्स्ट आयटम आहे आपला हा आरुषचा गॉगल. मस्त आहे ना?
बनायला.
आरुषकडे आधीच ऑलरेडी ब्लॅक कलरचे गॉगल्स होते, म्हणून आम्ही त्याला व्हाईट आणि येल्लो मध्ये घेतलाय.
मी तर बादशाह झालो रे बादशाह.
कोणत्या अँगलने बादशाह वाटतंयस तू?
अरे माझ्याकडे भरपूर पैसा लागलाय. आम्ही 3 रबर आणले.
आपला नेक्स्ट आयटम आहे हे रबर्स, हेअर रबर्स. हे बघा, 3 घेतलेले आहेत.
3 रबर आहेत.
हे बघा. आणि लास्ट ही आहे बॅटरी. दिसतंय का काय आहे ते?
आणि हे 2 भावांसाठी आम्ही बॉटल ठेवली.
कसे आहेत कमेंट करून नक्की सांगा. जर ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला like comment and share.
and subscribe,
Bye bye. Bye बोल.
बाय.
बाय.